नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, मी आहे सध्या सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीमध्ये. ही युनिव्हर्सिटी नेहमीच चर्चेत आलेली आहे कुठल्या ना कुठल्या कारणासाठी. सध्या चंद्रकांतदादा पाटील यांनी या युनिव्हर्सिटीचा जो रँक आहे तो खाली घसरल्याच्या प्रकरणी सध्या एक ट्विट केलेला, अ, त्यांनी त्यांचं एक स्टेटमेंट सध्या आपल्याला व्हायरल होताना पाहायला मिळते. एकंदरीत ते काय स्टेटमेंट आहे जाणून घ्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून. आता काय स्टेटमेंट आहे ते जे चंद्रकांत दादाच्याकडून आपल्याला व्हायरल झाल्याचं पाहायला मिळते?
दोन दिवसापूर्वी विद्यापीठाचा पदवी प्रदान समारंभ संपन्न झाला. त्या कार्यक्रमामध्ये मंत्री महोदयांनी असं विधान केलं की विद्यापीठाचं जे काही रँकिंग घसरलेलं आहे त्याला कारण विद्यापीठामध्ये होत असलेले आंदोलनं, मोर्चे, उपोषणं कारणीभूत आहेत. तर आंबेडकरी विद्यार्थी कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की हे विधान अत्यंत चुकीचं आहे. त्याचा आम्ही जाहीर नि विरोध आणि निषेध व्यक्त करतो. आंदोलन करणं, मोर्चे करणं, आमच्या विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी लढणं हा आमचा संवैधानिक अधिकार आहे आणि तो कोणीही हिरा हिरावून घेऊ शकत नाही. रँकिंग घसरण्याचे अनेक कारणं आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या विद्यापीठ म्हणजे भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे. आता मी तुम्हाला काही आकडेवारी वाचून दाखवतो, त्याच्यामधून तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने या ठिकाणी भ्रष्टाचार होतो आहे. विद्यापीठाचं एक टेक्नॉलॉजी डिपार्टमेंट आहे, त्या ठिकाणी काही वस्तू खरेदी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तीन लाखाची वस्तू तेहतीस लाखांना खर्च केली, दोन लाखाची वस्तू बावीस लाखाला खर्च केली. साधारणपणे त्या ठिकाणी दोन कोटी चार लाखांचा घोळ झालेला आहे. त्यासोबतच आदिवासी कल्याण विभागाकडून जो काही निधी आलेला आहे त्याच्यामध्ये एकशे पंचावन्न कोटीचा घोटाळा झाला असे एक सिनेट सदस्यांनी काल सभागृहामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीसच्या दरम्यान देखील दीडशेच्या आसपास दीडशे कोटीच्या आसपास भ्रष्टाचार झाल्याचा आरोप काही अधिसभा सदस्यांनी काल केलेला आहे. आज तुम्ही बघू शकता, आज देखील अधिसभा बैठकीचा दुसरा दिवस आहे. काल फक्त दोनच मुद्द्यावरती चर्चा झाली असं आम्हाला समजलेलं आहे, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार. आणि मला असं वाटतं की जर अधिसभेमध्ये विद्यार्थी प्रश्नावरती चर्चा होणार कधी? जर तुम्ही सभागृहामध्ये चर्चा करत नाहीत म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरून संघर्ष करावा लागतंय. तर मला असं वाटतं की हे विधान अत्यंत चुकीचं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर हे अधिसभा सदस्य आमचे प्रश्न सभागृहात मांडणार नसतील तर भविष्यामध्ये विद्यार्थ्यांनाच अधिसभा सदस्य म्हणून, व्यवस्थापन परिषद सदस्य म्हणून सभागृहात जावं लागेल, तरच आमचे प्रश्न या ठिकाणी सुटणार आहेत.
आता एकंदरीतच आता अ, मंत्री अ, महोदयांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे, मात्र ते सुद्धा एकेकाळी त्यांनी सुद्धा अ, आंदोलन करून ते सुद्धा समोर आले आणि त्यांनीच हे विधान केलं. काय वाटतं त्याबद्दल?
अ, या बाबतीत मला असं म्हणायचं आहे की विद्यार्थी मुळात आंदोलन का करतो आणि मुळात इथं आंदोलन कशासाठी होतात? मागच्या तीन चार महिन्याचा तुम्ही जर बघितला, इथला आढावा घेतला तर मुळात आंदोलन झालेत हॉस्टेलसाठी, हॉस्टेल आणि परीक्षा शुल्कासाठी आंदोलन झाले इथं. तर एकंदरच आता हॉस्टेलसाठी इथं येणारा विद्यार्थी हा वंचित समूहातला आहे, त्याची राहण्याची इथं अ, आर्थिक स्थिती नाही, त्यामुळे तो हॉस्टेलची डिमांड करतोय आणि ही खूप मोठी मागणी नाही आहे, एक मूलभूत मागणी आहे. त्या संदर्भात आंदोलन होतात, नंतर परीक्षा शुल्कासाठी आंदोलन झाले. तर महाराष्ट्रात सध्या कोरडा आणि ओरडा दुष्काळ पाहता विद्यार्थ्यांची एक अ, वंचित समूहातील विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे की तुम्ही फीसमध्ये वाढ करू नका.
तर या मला तरी असं वाटतं या बाबतीत की आंदोलन हा रँकिंग घसरण्याचं कारण नाही आहे. हे विद्यापीठ विद्यापीठातले जे सिनेट सदस्य आहेत ते विद्यार्थी मुद्द्याकडे विद्यापीठ प्रशासन विद्यार्थी मुद्द्याकडे लक्ष देत नाही, त्यामुळे ही रँकिंग घसरण्याचं मुख्य कारण आहे.
बरं, ठीक आहे. दादा, मला सांगा, एकंदरीत आता त्यांनी जे स्टेटमेंट केले आणि ते सध्या व्हायरल होते की विद्यार्थ्यांच्या आंदोलनामुळे इथला जो रँक आहे तो खाली आलेला आहे. एकंदरीत यातला शिक्षक किंवा विद्यार्थी यामध्ये तुम्हाला काय वाटतं, कोण जबाबदार आहे?
आता मला एक प्रश्न विचारायचा त्यांना, मंत्री महोदयांनी जे स्टेटमेंट केले त्यावर, की विद्यार्थी वर्षभर तर आंदोलन नाही ना करत, त्याला कारण आहे ना काही ना काहीतरी, म्हणजे काहीतरी बेसिक नीड्स पूर्ण होत नसतील वर्षभर, म्हणजे रोज उठून विद्यार्थी इथं आंदोलन करत आहेत आणि म्हणून विद्यापीठाचं रँकिंग घसरलं अशातला भाग नाही. तुम्ही अजूनही बघू शकता, ज्या विद्यार्थ्यांना इथं हॉस्टेल मिळत नाही ती मुलं इकडं विद्यापीठात इतरत्र झोपून सुद्धा, काही काही मुलांचे यू पी एस सीचे रिझल्ट आहेत, काही काही मुलांचे चांगले रिझल्ट आहेत इथं, नाहीत असं नाही, पण मग ह्या विद्यार्थ्यांना देखील त्रास दिला जातो आणि त्या मुलांना बेसिक नीड्स पूर्ण होत नाहीत. वर्षभर ते विद्यार्थी आंदोलन थोडीच करतात, पण जेणेकरून आपल्यावरचा पदभार किंवा आपल्याकडे येणारी जी जबाबदारी झटकायची आणि ती जबाबदारी झटकून असं दाखवायचं की म्हणजे आमचं यात काहीच नाही, जे काही केलं हे विद्यार्थ्यांनीच विद्यापीठाचं रँकिंग घसरवलं आहे असं विद्यापीठावरतीच थोपवायचं, म्हणजे आपली जबाबदारी झटकून विद्यार्थ्यांवरतीच दोष द्यायचा हा प्रकार आहे मला वाटतो.
दादा, काय वाटतं तुला एकंदरीत की जे शिक्षक आहेत आणि इथे जसं पी एच डीचे सुद्धा तुम्ही थोड्या वेळापूर्वी जो विषय मांडला त्या देखील, तर एकंदरीत याला व्यवस्थापन जबाबदार आहे का विद्यार्थी जबाबदार आहे, काय वाटतं?
नक्कीच इथे व्यवस्थापनच जबाबदार राहील, कारण की आता इथं आपण बघतोय अं, मागील काय मागील आठ आठवड्यात इथं आता एक म्हणजे समोर आलं होतं की पी एच डीचं संशोधन करण्यासाठी इथं फक्त लिमिटेड ॲडमिशन झालेले आहेत. का झालेले आहेत याचा प्रश्न पहिले का म्हणून हा आपण अं, प्रश्नाचं जे ना उत्तर मिळालं पाहिजे. राहिला आता पी एच डी करतो कशासाठी? संशोधनासाठीच करतो ना, कारण की इथून काहीतरी आपण संशोधन करू आणि तोच आपल्याला बाहेर जाऊन काहीतरी फायदा होणार आहे. हा फक्त आपल्यापुरता मर्यादित नसतो, हा गव्हर्नमेंटला किंवा इतरत्र लोकांना फायदा होणार आहे मुळीच. आणि आपण जसं अगो यांनी सांगितलं की आंदोलन करणं करून इथं विद्यापीठाचा रँकिंग हा घसरलेला आहे, तर विद्यापीठात रँकिंग घसरलेली हा विषय हा खूप अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की सोळावरून नाईन्टी सोळावरून एक्क्याण्णववर तुमची रँकिंग घसरते, गेल्या सात वर्षात असं कधीच नाही झालं आहे. आणि राहिला विषय हा की विद्यार्थी आंदोलन करतात कशासाठी? मेनली इथं हॉस्टेल आहे, इथं जेवणाचं मेस व्यवस्थित नाही होत.
बरं, आता आता तुमची नेमकी मागणी काय?
हां, तर आता नेमकी मागणी ही आहे की जे आपले म्हणजे राज्याचे मंत्री महोदय जे आहेत की पाटील साहेब यांनी जे आता इथं वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे आणि आक्षेपार्ह आहे. तर यांनी विद्यापीठाबद्दल आणि विद्यार्थ्यांबद्दल अशी संभावना ठेवू नये आणि त्यांनी विद्यापीठ म्हणजे विद्यापीठाच्या ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावे आणि विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांबद्दल एक माफी मागावं की नाही मी असं बोलायला नव्हतं पाहिजे, की मग किंवा मग त्यांनी सांगावं की माझा म्हणणं असं होतं. कारण की काय आहे की हे जे विद्यापीठ आहे सार्वजनिक आहे, विद्यार्थ्यांसाठी आहे, इथं हे कोणासाठी दुसऱ्यांसाठी नाही, प्रशासकीय लोकांसाठी नाही, हे आमच्यासाठी. मग इथं जर आम्हाला एखादी गोष्ट पटत नसेल तर आम्ही आंदोलन करणार, आणि का करणार हे आमच्यासाठी करणार, आमच्या म्हणजे विद्यार्थी सहकार्यासाठी करणार.
ठीक.
एकंदरीतच ज्या आमच्या काही अ, दैनंदिन गोष्टी आहेत त्या जर आम्हाला व्यवस्थित जर मिळत नसतील तर त्या विषयासाठीच आम्हाला आंदोलन करावं लागतं आणि सर्व विद्यार्थी म्हणून आम्ही हे आंदोलन करतो, आम्ही रोज आंदोलन करत नाही, असं देखील यावेळी विद्यार्थ्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि चंद्रकांतदादा पाटील यांनी जे वक्तव्य केले ते देखील मागे घ्यावं, नेमकं त्याचा काय अर्थ होता हे देखील सांगावं, अशा देखील प्रकारच्या भावना या विद्यार्थ्यांकडून आपल्याला मिळालेल्या आहेत. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडे, पुणे.